महाराष्ट्रामध्ये सध्याला निवडणुकीचे वारे वाहताना दिसत आहेत. यावेळेस निवडणुकीच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या घटना आपणाला पाहायला मिळाल्या. ज्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे लक्ष वेधले ते म्हणजे अनगर नगरपंचायत. यामध्ये उमेदवाराला लोकशाहीच्या काळामध्ये बंदूकधारी जवानांच्या सानिध्यामध्ये जाऊन उमेदवारी अर्ज दाखल करावा लागतो. खरोखरच ही खूप लाजीरवाणी आणि केविलवाणी गोष्ट आहे. आणि अशातच भाजपचे माजी आमदार राजन पाटील यांच्या मुलाने थेट महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादांचा नाद केला. यामुळे तर आणखीन वातावरण तापलं. अशातच आता कोर्टाने देखील निकाल दिला. बिनविरोध निवड झालेल्या निवडणुकीला स्थगिती देण्यात आली. यामुळे अनगरकरांची अनेक वर्षांची बिनविरोध निवडणुकीची परंपरा कुठे ना कुठे स्थगित झालेली आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आणि अनगरकरांचा संपूर्ण इतिहास आपण या व्हिडिओद्वारे पाहूया. आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आज मी तुमच्याशी बोलतोय पण माझ्या शब्दांमागे अनगरकरांच्या, शेतकऱ्यांचं, गावकऱ्यांचं रडू आहे, त्यांच्या डोळ्यातील आशेचा ठिसूळ उजेड आहे. महाराष्ट्राची धरती जी नेहमी लोकशाहीची माय आहे ती तिथे आता बंदुकाच्या सावलीत उमेदवारी अर्ज भरणाऱ्या उमेदवाराची कहाणी ऐकून तुमचं हृदय देखील धडधडल्याशिवाय राहणार नाही. अनगर नगरपंचायत म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील हा एक छोटासा गाव, जिथे 17 पैकी 17 जागा बिनविरोध गेल्या होत्या, जिथे परंपरेच्या नावाने लोकांच्या स्वप्नांना बळी देण्यात आलं. पण आज कोर्टाच्या एका निर्णयानं त्या परंपरेच्या साखळ्या तोडल्या गेल्या. हे फक्त निवडणुकीचं वादळ नाही मित्रांनो, ही लोकशाहीच्या जखमेची गाथा आहे. चला, मी तुम्हाला घेऊन जातोय अनगरच्या दर्दनाक प्रवासामध्ये. मित्रांनो, कल्पना करा, लोकशाहीच्या या काळात जेव्हा प्रत्येक मतदाराचं मत हे राष्ट्रीय भविष्य असतं, तेव्हा एका उमेदवाराला राष्ट्रवादी congress अजित पवार गटाच्या उज्ज्वला थिटे यांना उमेदवारी अर्ज भरण्यासाठी बंदूकधारी पोलीस शिपायांच्या संरक्षणाखाली जावं लागतं. नाही, हे चित्रपटाचं दृश्य नाही, हे अनगरचं वास्तव आहे. धमक्या, धक्के आणि झुंडशाहीच्या भीतीमुळे एक महिला उमेदवाराला स्वतःचा अर्ज सादर करायला हिंमत करावी लागते आणि तीही बंदुकाच्या सावलीत. 18 नोव्हेंबरला त्यांचा उमेदवारी अर्ज बाद ठरवण्यात आला आणि अनगरच्या 17च्या 17 जागा भाजप नेते माजी आमदार राजन पाटील यांच्या सून प्राजक्ता पाटील यांच्या बिनविरोध निवडीकडे वळल्या. पण मित्रांनो, ही बिनविरोध का झाली? कारण विरोध करणाऱ्यांना अर्ज भरण्यापासून रोखले गेलं. उज्ज्वला थिटे या म्हणाल्या, झुंडशाहीने महाराष्ट्राचा बळी घेतलाय, कोणालाही संपवा, राजन पाटील कोणी नाहीत का? त्यांचा आवाज अनगरच्या प्रत्येक घरातून उमटला आणि तो महाराष्ट्राच्या प्रत्येकाच्या हृदयात रुजला. अशामध्येच या प्रकरणाला वेगळी वळण लागते, ते म्हणजे राजन पाटील यांचे सुपुत्र बाळराजे पाटील यांनी थेट महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आव्हान दिलं.
अजित पवार सगळ्यांचा नाद करा पण अनगरच्या लोकांचा नाद करू नका असं म्हणत ते रस्त्यावर उतर. विजयी जल्लोषातून त्यांचा जयघोष, पण मागे हिंमत आणि क्रोधाची ज्वाला. हे फक्त राजकीय खेळ नाही मित्रांनो, ही अनगरच्या साध्या माणसांच्या स्वाभिमानाची लढाई आहे. जेव्हा एका गावात 17 पैकी 17 जागा बिनविरोध जातात तेव्हा लोकशाहीची परंपरा साजरी होत नाही तर ती तुटत असते. अशामध्येच अनगरकरांना वाटलं आता विकासाची गाडी रुळावरती येईल, पण धमक्यांच्या सावलीतून नवीन अध्यायाला सुरुवात झाली. आणि 1 डिसेंबरला सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मोठा निर्णय घेतला. अनगर नगरपंचायत अध्यक्षपदाच्या बिनविरोध निवडीला स्थगिती देण्यात आली. उज्ज्वला थिटे यांच्या तक्रारीवरून कोर्टाच्या हस्तक्षेपानं ही प्रक्रिया थांबवली गेली. आता सुधारित कार्यक्रमानुसार पुन्हा निवडणूक होणार आणि अनगरकरांच्या स्वप्नांना नवीन संधी मिळणार. पण मित्रांनो, हे स्थगित केवळ कागदावरच नाही, हे अनगरकरांच्या प्रत्येक स्त्री पुरुषाच्या हृदयातील विजय आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते उमेश पाटील यावेळेस म्हणतात, निवडणूक न लढताच विजय साजरा करणं हा रडीचा डाव आहे, आता न्याय मिळेल. राजन पाटील गटाकडून सांगितलं जात आहे, धक्का नाही, फक्त प्रक्रिया स्पष्ट होईल. पण खरं सत्य काय? अनगरच्या शेतकऱ्यांना आणि त्यांच्या मुलांना विकास हवा की धमक्या नाहीत? मित्रांनो, मी बंदगी NGTV मराठीतून तुम्हाला सांगतोय, लोकशाही ही बंदुकावर चालत नाही, ती लोकांच्या हृदयाच्या ठोक्यावर चालते. अनगरने आपल्या लढाईनं महाराष्ट्राला पुन्हा एकदा शिकवलं की परंपरा मोडणं सोपं नाही, पण न्याय मिळवणं शक्य आहे. अनगरकरांनो, तुमचा आवाज आम्हाला ऐकू येतोय. महाराष्ट्रकरांनो, तुमचं हृदय धडधडतंय. चला एकत्र उभे राहू, लोकशाहीला मजबूत करूया, कारण ही लढाई केवळ अनगरकरांची नाही, ही आपली सर्वांची आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच NGTV Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यात आधी बातमी आपल्यापर्यंत पोहोचवली जाईल.